नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सर्व ज्येष्ठ नेते मंडळींना त्या समजलेल्या आहेत, माहिती आहेत. पण शेवटी आज अपक्ष उमेदवार महाविकास आघाडी गोष्टी आम्ही विसरून महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करण्याचं ठरलेलं आहे.
सांगलीमध्ये आपला पराभव झाला, काँग्रेसची साथ तिकडे आपल्याला मिळालेली दिसली नाही, युती धर्म पाळला नाही काँग्रेसने, असं एक सध्याचं चित्र आहे. तर त्या संदर्भात काही चर्चा झाली?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून ज्या तीस उमेदवार निवडून आले, जास्त त्यातला मोठा वाटा उद्धव साहेबांनी आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या बरोबरच काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी सुद्धा अनेक ठिकाणी सभा घेऊन आदित्य साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, सर्वांनीच शिवसेनेच्या सर्व नेते मंडळींनी त्या उमेदवारांसाठी अतिशय कष्ट घेऊन त्या सीटा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. पण तीच गोष्ट कुठं सांगलीत बघायला मिळाली नाही. ही खंत खरं माझ्या एक उमेदवार म्हणून आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष म्हणून ही खंत आमच्या मनामध्ये नक्कीच आहे.
महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यामुळे आता पुन्हा
तुम्ही खंत उद्धव ठाकरेंना बोलून दाखवली का आणि त्यावरती त्यांचं काय मत आहे?
हे बोलून दाखवण्यापेक्षा सर्व त्यांना गोष्टी माहीत झालेल्या आहेत की काय कशा पद्धतीने आमचा पराभव झाला. पण ज्या महाविकास आघाडीसाठी शिवसेना पक्षाने एवढं कष्ट घेतलं, त्याच शिवसेनेच्या उमेदवाराबरोबर ज्या काही गोष्टी घडल्या सांगलीमध्ये त्या सर्व आम्हाला मनाला लागण्यासारख्या आहेत.
तर विजयी उमेदवारासोबत आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पा- दृष्टिकोनाने काम तुम्ही सोबत करणार का? मनात खंत असताना त्यांच्यासोबत काम करणार का? कशाप्रमाणे समन्वय साधून तुम्ही हे काम कराल?
त्या बाबतीतला सर्व निर्णय आमचे पक्षप्रमुख पक्षश्रेष्ठी घेतील आणि त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही इथून पुढे काम करू.
शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.